बरं, आता प्रत्येक वेळा सर बकासूरच्या बिनजोड धरताना तुम्ही म्हणला का बाबा धरू नका सरांना वगैरे काय
ना, आपण काय सर सांगू बोलत नाही,
तुमच्या तुम्ही पद्धतीने?
कारण त्यांचं
सर्जन बकासूर परत एकदा एकदा लोकांचं म्हणणं आहे की सर्जन बकासूर एकत्र पळवा,
पावसाळ्यात पाळणार की त्याला बैल.
पळणार का?
हो, पाळणार.
म्हणजे एकसष्ट लाखाची खरेदी ना ना एवढं डेअरिंग तुमच्या जेव्हा ना सरांनी केलं.
हां सरांनी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण पिंपरीच्या मैदानावर आलतो आणि पिंपरीच्या मैदानावर नाना विठ्ठल नाना आहेत मित्रांनो. आणि नाना नमस्कार, कसं आहे मैदान काय?
नमस्कार. मैदान चांगलं चाललंय.
नाना मगाशी लागलं तुम्हाला, पडला असं कळ मला.
हे खाली पडलो होतो सुट्टीला, ते जण बैल हातानं सुट्ट्या मग चक्र पडली.
नाना एवढं रिस्क आहे वादच्या मैदानाला, लय रिस्क वाटतं आज.
आता दुसऱ्याला फिक्सच आहे.
काय होते विषय?
बैल एक हलका एक नावात लागतं, त्यामुळे इद्री लागते ती.
हम्म सरजाच कसं, सरजा लई राहणार राव, म्हणजे
नाही, आता त्याच्यासारखा शाना बैल कुठलाच झाला नाही.
लय शान झालं तुमच्या पैशाला.
लय बैल शाना आहे.
नाहीतर गट काढला की सेमीला ते पळून जायचं पहिले.
नाही, आज आमच्या पोरं असली की नाही काहीच करत नाही.
हम्म
पोरं पुढे दार असले की त्या पोरांच्या जाऊन उभा राहतो.
हा
हो, आणि अंधार पडला आणि जर आमचा भाव जर असला तर तो नुसता बोलला तरी गाडी फिरवून गाडी घेऊन जातो अंधार पडला.
हा म्हणजे एवढं त्याला नॉलेज आलं.
बारका भाव त्याला घरी असेल खाणं पिणं सारखा बंदच करतो.
हा म्हणजे ती लय शांत आलं हो.
लय शाना झाला
म्हणजे वासरू आज मला वाटतं दुसरं वासरू असेल त्याच्याबरोबर.
वासरं पहिले त्या मानाची बैल घेऊन पाळणार नाही बैल, पण वासरं तर लय शाना घेऊन पळतो.
आता वासरूच घेऊन पाहिलं म्हणजे दुसरंच आहे, पण ह्याच्या एवढं शान नाही ती.
हो, हम्म बैल अशी भाट्या बैला तर वासरू घेऊन चांगली पळाली.
कशी पडली गाडी आजची? कोणी गेलता बाहेर?
बाहेर सकाळी साडे अकरा पोरगीने फोन केला.
हा
पोरगी म्हणले सर म्हणजे आता रात्री नाही कसं म्हणायचं आम्ही का
हम्म पायऱ्याच नियोजन कोण करतं का?
सर
सरच तुम्ही लक्ष घालत नाही जात.
सर मी करतो बाकी बघून
होय, कसं असतं नियोजन मग घरचं काय?
नाही आपलं जातो दोघांचं आमचं घरची गाडी आणायची असली तर मी सांगतो या अड्ड्याला काय पायरा करू नका, घरची आणायची.
हा मग त्या आधीच कालचं मैदान कसं घरचं काय नियोजन लावलं?
कोण
कालचं वडूच
नाही, आपल्या घरचं नियोजन ठरवून घरची गाडी आणायची.
घरची गाडी थांबायची ना ना घरच्या गाडीला काय गॅस लागतोय हो?
हा, गॅस लागतो घरच्या
खाली कसे आहे दोन्ही पण
दोन्हीला तळ कमी आहे फक्त,
या, पण तळ कमी असलं ना तर प्रॉब्लेम म्हणजे कसं गाड्या निघून जायला फाटकीनं गाडी निघून गेली म्हणजे तळ असला जास्त असल्यामुळे.
तसं नाही का गाडी पुढं पुढे जास्त पळते.
हम्म जास्त पळते का म्हणजे पुढं गाडी सारखी.
एवढा पडला असेल एवढ्या गाडी धरते चांगली गाडी
काय झालं नक्की? सगळ्याला वाटत होतं एक नंबर नानाच करणार आज.
नाही. एक नंबर पाटील घरच्या बैलावर पहिल्यांदाच कोंडा येऊन बाहेर आणला, अजून त्या ड्रायव्हर हाणला नाही.
हा बर
घरच्या बैलावर
कसं बोलतो म्हणजे अं, मुंबईचं ना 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 नियोजन कसं असतंय काय? मुंबईला गेल्यानंतर किती तुमची टीम किती आहे मला सांगा.
आमची दहा पंधरा जण टीम आहे. पोरं ती कशी येते, ती पिकअपमध्ये जाते, दुसरी गाडी येते जात नाही, पिकअपमध्ये बसते.
पंधराची पंधरा पिकअप मध्ये ना ना
हो, तरी चुकवून जातो पोरं आम्ही.
गणवा गणवी कसं असतं ते काय सांगायचंच नाही का
सांगायचं नाही तरी पण त्यांना पोरं लागली सगळी पोरं.
ना ना
जवळजवळ पोर पंचवीस तीस पोर का पोर आहे त्यातनं चुकून जात, मग मागणी
हम्म, सराच्या गाडीत काय येत असतील.
सरांच्या गाडीत काय येते ती दुसरी गाडी करून काय.
हम्म ना ना नियोजन करायचं म्हणलं तर अं, तुम्ही म्हणजे सगळी टीम तयार असते, टीम तर तुमचं तुम्हाला तयार आहेत. तुम्ही ड्रायव्हर सुद्धा तीन चार तयार करून ठेवले. आज मुस्लिम ड्रायव्हरने एक नंबर केला, तुमच्याच अं, शिष्य आहे तो.
काय आनंद आहे आपल्याला मोठा. असंच माझ्यापेक्षा त्यानं नाव मोठं करावं. तो एक आहे सनी ड्रायव्हर एक आहे.
हा बरं का आजचं कसं राज्याच्या गाडीवर त्याला न्यायचं काय कसा विषय झाला?
बाबूचा माझा फोन झाला, बाबूला म्हणून ड्रायव्हर म्हणून तुम्ही म्हणून नेतो म्हणला.
हम्म हम्म
त्यानं बी आपल्या विश्वासावर नेला, त्याचा बी एक नंबर झाला.
हा
आनंद आहे आपला सगळ्यात मोठा आनंद.
ना ना मुश्रीफची परिस्थिती कशी काय?
बरी आहे आपलं.
हा, ती गडी लय म्हणजे चांगलं पोरग आहे.
तो बाहेर काम करतो, पण ते आपल्या बैलाच्या त्याला नाद लागला तर माझ्याकडे करायला लागला.
हा गाडी तुम्ही शिकवली गाडी नाही.
हो,
किती ड्रायव्हर आहे तुमच्या बरोबर आता?
आता दोन आहे ते मुस्लिम एक आणि सनी ड्रायव्हर.
शनी ड्रायव्हर, शनी ड्रायव्हर कशी आणते गाडी? ना ना ह्या क्षेत्रात अं, पहिली गोष्ट छकडा आपला पाहिजे, बैल आपली पाहिजे. ती तुमच्याकडे आता दोन्ही बैल पण तुमच्या येते एक प्रकारे. छकडा आहे धरून चाला, म्हणजे सर्वसामान्याचा विषय होतो. काय काय छकडा नसतो, कुणाला ड्रायव्हर नसतो, म्हणजे कुणाला बैलच भेटत नाही. कसं म्हणजे नियोजन लय अडचणीचा विषय आहे.
नाही, एक तरी वस्तू आपल्यापाशी पाहिजे ती ह्या क्षेत्रात आहे होतं.
हम्म
पण जेवढ्या क्षेत्रात जायला ताप होईल तेवढं पुढे त्याचं नाव होईल.
हम्म सरांबद्दल काय सांगचाल? सरांचं आता नॉलेज वाढलंय का कसं या क्षेत्रातलं?
सरांच्या बद्दल सरांचं नाव सगळीकडे झालं, त्यामुळे आपल्याला सगळ्यात मोठा आनंद ते आहे.
हा ना ना सरांचं तुमचं नियोजन कसं लागलं की बाबा बैल घ्यायचीच असं डोक्यात कसं आलं बाबा की बैलच घ्यायची?
आम्ही दोघं सर आणि आम्ही दोघं सहा महिनं फोनवर एकमेकांसंग बोलत होतो. सर मला ओळखत होतो म्हणून मी सरांनी ओळखत नाही, फोनवर दोघं बोलत होतो.
हा फोनवर बोलायचं.
मग असंच एक वेळ आमची योग आला, फलटणला गेलो, मग फोन केला त्यांना.
हा हा
मला काय नंबर बिंबर सेव्ह करायचा नाही. त्यांचा अचानक फोन आला आदल्या दिवशी, मी असाच फोन केला. सर मग म्हणली इथं आहे, आलोच फलटणला. मग म्हणले आला. म्हणले सकाळी आम्हाला आले, नाश्ता पाणी जेवण करून त्यांनी अड्ड्यात नेऊन सोडलं.
हा
आणि परत त्याच्या आमची घटना झाली, त्याच्यावर पंधरा दिवसातच बैल घेतला आम्ही.
पंधरा दिवसात म्हणजे कंटिन्यू फोनवर बोलणं होतं, पण हीच सर आहेत म्हणून तुम्हाला माहित नव्हतं.
माहीत नव्हतं मला. असंच पहिलं बक्षिशी पाठवायचं, दहा दहा वीस वीस हजार रुपये बक्षीस.
हम्म हम्म, बक्षीस पाठवायचं. हम्म, बघा मित्रांनो, आणि सर्जा घ्यायचं डोक्यात कसं आलं बाबा एवढी मोठी किंमत सर्जा घ्यायचंच असं?
सरजा असाच विषय निघत निघत निघायला घेतला होता आम्ही सरजा.
हम्म विषय नाही का घेतला म्हणजे अं, भैयांनी तुम्हाला माहित होतं का भैया विकणारच बैल? भैया विकणारच?
बाया आम्ही विचारायला जाणार होतो बायाला, तेवढ्यात मला बायाचाच फोन आला, त्याच्यावर घेतला आपण.
हा म्हणजे एकसष्ट लाखाची खरेदी आहे नाना, एवढं डेअरिंग तुमच्या जेव्हा नाना सरांनी केलं.
हा सरांनी म्हणजे केल्यासारखं त्यांना बी एक यश मिळालं त्यात, म्हणजे आपलं त्यांचे नाव मोठं होत गेलं.
हम्म हा
ते आपल्याला मोठा आनंद आहे.
नाना, सरांनी बैल घेतला एकसष्ट लाखाला आणि म्हणजे कसं होतं, सरांचं नाव झालं एक प्रकारे.
हा हो, नाव झाले, मोठं नाव झाले. कुठे बी आता त्यांना उशीर झाला काय झालं तर बोलवून चाही बाजार माणसं थांबवते ती.
सरांचा काय विषय आहे ना, म्हणजे विरोध कोणा संग नाही, म्हणजे सगळ्या संग.
विरोध ना सरांचा नियम असा आहे, गाडी ज्यावेळेस पळायला जाईल त्यावेळेस काय असेल ते बैलाचं काम बैल करणार, ड्रायव्हरचं काम ड्रायव्हर करणार.
हा हा
दुश्मनी कुणीही कुणासंग धरू नका असं त्यांचं म्हणणं आहे. बैलाचं काम बैल करणार नाही, ड्रायव्हरचं काम ड्रायव्हर करणार नाही.
ना ना तुम्ही आता बरेच
हे जे मा मागच्या येते की नाही असं एक ठराविक लोक फक्त भांडणं लावून
सरांचं कसं म्हणणं, आपल्या पहिला पुरतं तेवढ्या पुरती वैयक्तिक वैचारिक वाद असं.
सरांच्याही गाडी जरी कुणी मारली तरी सर त्याच्या खांद्यावर टाकून येते.
हा, सरांचं कधी काय नसतं बाबा, चला मारली तर मारली,
आणि सर नाही, फक्त ते माणूस खुल्या मनानं बोलून जातो त्यावेळेस माणसाला
सर तोंडा काय असं ना ना.
हो, तोंडावर बोलतो.
बकासूर आणि सर्जा कंटिन्यू ती गाडी तुम्ही हल्ली, मला वाटतं कुठं हल्ली, राटणीच्या मैदाना, बरोबर ना?
हा
तर राटणीच्या मैदानावर एवढी पळाली गाडी की कडून, म्हणजे तुम्हाला वाटत होतं ही गाडी एवढी पळायला असं.
हम्म हम्म गाडी ती जेवढी अड्ड गाडी आणली तेवढ्या अड्ड गाडी ती फायनलला राहिली.
हम्म
फक्त एक दोघा तिघाचं म्हणणं आहे की तो पायरा त्यांचा होणार आहे असं बाकीच्याचं म्हणणं आहे.
हम्म
पण ते पायरा कसं आहे, सगळ्याला त्यांना बैल द्यायला लागतो, आपल्याला बैल द्यायला लागतो, असं आहे.
हम्म ना ना असं नाही का वाटत की बाबा ही गाडी जुनी आहे, ही गाडी जर कंटिन्यू पळाली तर खूप खरंच म्हणजे दुसऱ्या गाड्या कुठल्या कुणा कुणाची पण गाडी मारू शकते, ही खरं आहे का?
हो, गाडी कोणाची गाडी पावसाळ्यात गाडी एक ठिकाणी पळणार,
सर्जन बकासूर परत एकदा एकदा लोकांचं म्हणणं आहे की सर्जन बकासूर एकत्र पळवा,
पावसाळ्यात पळणार की एक ठिकाणी बैल.
पळणार ना ना.
हो पळणार
बिनजोड धरताना तुम्ही म्हणला का बाबा धरू नका सरांना वगैरे काय,
ना, आपण काय सर बोलत नाही,
तुमच्या तुम्ही पद्धतीने?
कारण त्यांचं काय प्रेमाचा खेळ असतो, त्यामुळे आपण त्यांना काहीच बोलत नाही.
हो का, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा आणि परत एका एका वाटा
दोघं एकामेकाच्या खांद्यावर टाकून करते, आपण विरोध काय करून करायचं.
बरोबर आहे, आपलं काय हाणायचं काम करायचं आपण.
आणि कसं आहे, अशा मोठ्या गाडीत पळाले जर आपलं बी नाव राहत नाही, त्यांचं बी नाव राहत नाही, सगळ्याची नाव राहते ना मोठ्या गाडीत पळायला.
हा बरं ना ना, चेतक पण भरपूर पळतो तुमच्या तुमच्या शेत
चेतक आता चांगला पळतो, गेल्या म्हणजे आजारी पडला होता, आता बैल परत पळायला लागला चांगला.
हा
बैल आता परत हा असा बैल पळायला लागला, पहिल्यापेक्षा बैल पळायला लागला.
चेतक नाही, चेतक कोणाचा आहे मला कोण म्हणजे नाव सांगायचं?
अजय शेठ कल्लोळ मुळीपाडी.
मुळीवाडी.
हा हा सक्का मावस भाऊ आहे.
तुमचं सका माझं आहे ना, कसं बोलतोय काय म्हणजे अजय शेठ विषयी काय सांगता?
बैल चांगला पळतोय. त्यांच्याशी गाडी लावली खरं मी सांगत त्या माणसानं तर खरं माझं रुटीन बसवलं सुरुवातीला.
हा हा काय झालं म्हणजे काय विषय?
पहिला असा जिकडे तिकडे पब्लिक करायची
हा हा
त्या माणसाने सांगितलं की गाड्या बसायचं नाही.
तर मित्रांनो, बरोबर गाडी यायला लागली आता, त्यामुळे आवाज पण येणार नाही. अं, धन्यवाद.